तर आत्ता एक घोळ झाला माझ्याकडून. म्हणजे काय झालं ते जस्ट तुम्हाला सांगितलं तेवढं आत्ता आले. भजीनं भजी खाल्लं पप्पांना देऊ आला चोळून चोळून दो.
有人，
So hello guys, welcome, good morning and कसं काय गाईज. तर आज जरा तब्येत खरंच भारी वाटते माझी. जसं की तुम्हाला दिसत असेल मी आता एकदम एनर्जीनं बोलावलो आणि खरंच काल आराम केला दिवसभर, दिवसभर पलंगला सोडलं नाही जरा पण. छोटे गँग कशी बसल्यात खेळत.
हाय करा, हाय करा.
हाय करा, हाय हाय केले, हाय केलं. माहिती आहे की आजारी पडले की आरामच करायचं. बॉडीला काय लागते, फक्त आराम लागतोय. आजारी कशामुळे पडतोय आपण? जास्त काम केल्यामुळे पडत असतोय किंवा काय ना काय दगदग किंवा खाल्ल्या पिल्ल्यानं असं पद्धतीनं होत असते आजारी.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
पण जर आपण आराम केला आणि वेळेवर सगळं खाल्लं व्यवस्थित तर बरं पण होते. सो आता मला खरंच भारी वाटते आणि मला लागले भूक, कारण की काल मी दिवसभर जास्त काही जेवलो नाही, काही गेलंच नाही मला, त्यामुळं तर आज मला लय लागले भूक. आणि आत्ता वाजल्या 10, तर आत्ता माझ्या आंघोळी झाल्या. म्हणजे आत्ता मी लेटच उठलो जरा आज, म्हणलं राहू दे सकाळपर्यंत जरा लेटच उठूया, बरं वाटलं. म्हणजे 9ला उठले, आवरायला वगैरे वेळ लागला. सो आणि आता मी घेतले, जेवणार होतो पण थोडासा चहा घेतला आहे, मम्मीने दिला मला चहा, कारण की याचा मेन रिझन आहे गळ्यासाठी अद्रकचा चहा मस्तपैकी शेकायसाठी दिला आहे. मग नंतर मी जेवायला बसणार आहे, मम्मी वाढणार आहे मला जेवायला. मग आणि काय काय होते तुम्हाला दाखवतो. म्हणजे स्पेशली गळ्याला धरून चांगलं व्यवस्थित करून जावं, म्हणजे एकदम क्लीन. ते कशाने
मी खेळतीया. काहीच बोलू.
टॉयज काय झोपलेले टॉयजला का उठवते आहे ते बघ किती शांत झोपलंय, त्याला उठवू नको अजिबात. आवाज करू नको, झोपलंय शांत. सो गाईज, तर आत्ता एक घोळ झाला माझ्याकडून. म्हणजे काय झालं होतं, आत्ता सकाळी अतुल आणि मम्मी म्हणजे अचानक म्हणजे ठरलं वाटतं त्यांचं काय तर जायचं, जे बाहेर बाहेर जाणार होते जरा थोडं तर पाहुण्यांकडे आमच्या. सो मला वाटलं माझं एक काम सुरू होतं आणि मी ते बिग बॉसचं जरा बघत होतो आणि मला मी काय म्हटलं की जाताना तुम्हाला दाखवतो की त्यांनी कुठे चालल्यात बोलायचं किंवा दाखवायचं, त्यांनी रेडी एकदम चांगलं झालं ते ना दोघं पण, तर असं दाखवायचं म्हणलं मी तुम्हाला. तर मी माझं काम करत होतो आणि मी ते बिग बॉसचं अपडेट ते बिग बॉसचं बघत राहिलो फोनमध्ये, लक्षातच नाही. आणि हिने बाहेर येऊन सगळेजण बाहेर आले आणि पटकन कधी गेले लक्षात, म्हणजे गाडी ही तिथंपर्यंत गेली आणि तेवढं गेले. अरे देवा, म्हणलं तुम्हाला दाखवायचं राहिलंच. मग म्हणलं फोन लावला मी लगेच अतुलला की जवळ असला तरी येतच का लगेच इकडं परत, पण ते ॲक्च्युली पुढे गेले आणि रस्ता जरा खराब आहे, त्यामुळं म्हणले राहू दे इकडं मंदिरचं दर्शन करणार आहे आणि मग आम्ही असंच जाणार आहे दर्शन. म्हणलं जावं, म्हणलं राहू दे, मग आल्यावर मग सो ते दाखवायचं होतं तुम्हाला, राहूनच गेलं.
有人，
पप्पा म्हणत होते पैसे, आता पप्पा सुट्टी घेतल्यात, घरीच आहेत ना, मग पप्पाला देणं पैसे आपलं कर्तव्य आहे, त्यामुळे मी दिला. सो गाईज बघा पप्पाने आणले भजी आणि आम्ही आत्ता जस्ट आराम करत होतो मी. तर सिया पण हा हा जा जा धुनी धुनी नाही, तू तू ये धुन, हा मी तोपर्यंत संपवतो. अगं नको. ते बघा मस्त गरमागरम भजी. काय पाहिजे तुला? तर हिचा हात पुरत नाही बघा, तर मला बोलू ते घ्या. हा धुतला, चला धुतला, देऊ चांगला चोळून चोळून देऊ. बस का, चला ये. हा हा मस्त गरमागरम भजी खाऊया ये. चला आता. आणि हे बघा संत्रे पण घेऊन आले, कारण की मी पप्पाला सांगितलं मला लय आवडतात संत्रे, घेऊन या, तर घेऊन आले. चला मस्त खाऊ. इकडं बसलो ती याच्या नादात माझी ब्लेड मला घावत नव्हती, इथंच ठेवलेलं मी. सो काय ए इकडे व्यान या, ये इकडे बाबा. तर आता अनन्या पण खायला लागल्या भजी. भजीनं भजी खाल्लं पप्पानं आणले, मस्त आहे. शेंग तेलातलं भजी, शेंग तेल स्पेशल, शेंग तेल स्पेशलिस्ट आहे ती, दुसरं साधं तेल वापरत नाही, ओरिजिनल शेंग तेलमध्ये भजी तळतात ती. फक्त जरा तहान लागते हा खाऊन खाऊन, म्हणजे नुसतंच कशालाही हा ते भजे ह्याचं वेगळं भजी आहे, ते नुसतं पिठाचं भजी असते ते.
कोरडं कोरडं आहे. रस्सा असतोय का याच्यासोबत खायला?
नाही नाही असंच असते भजी, लय व्हायरल आहे पण फेमस आहे, लय लोक गर्दी होत्यात.
गरम गरम चांगलं लागत आहे.
आणि आता इथं सुरू आहे मंडळी, विहान आलाय खेळायला बाबा बरोबर है ना.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर की हाय हाय कर, बाय कर, बाय कर.
बाबा
बाहेर नाही, इथंच बसून खेळायचं आतल्या आत.
इथे इथे बाय कर, बाय कर, हे मला बाय कर, बाय.
जुगाड लावायला आत्ताच बाबाला बाहेर चला.
बाबा
अरे मला नाही तिकडं बाय करायचं.
बाबा
अरे बाबा आहे की.
आणि इकडे चष्मा द्या बाप्पा तुमचा, ते वडून तोडील. आत ठेवतो. काय तर सिया आणि विहान इथं बघा खेळायला लागल्यात मस्तपैकी, छोटे छोटे त्यांच्या फ्रेंडसोबत आहे ना.
बंद काय
हां चला खेळा, खेळू दे खेळू दे. आणि हे बघा पुरी चालल्या सगळेजण घरी. हां बाय, अंधारात दिसत नाही पण बाय. <laughs> नाही तर पप्पा आणि मी फिरायला लागलोय विहानला बघत निवांत. छोटे गँग कशी बसल्यात खेळत.
हाय करा, हाय करा.
हाय करा, हाय हाय केले, हाय केलं विहान. तर काय तर विहान आणि सिया बाहेर खेळायलात आणि पप्पाकडे ड्युटी आहे विहान आणि सियाची, त्यांनी बसल्यात, त्यांनी पण त्यांच्या संकट लक्ष देत त्यांनी खेळायला. तर पप्पा निवांत बसल्यात, पहिला फिरून आले तिकडून जरा लांबनं, मग आता तिथं बसून खेळायलात मुलं सगळी बारकी. आणि मम्मी त्यांनी गेले ते 12 वाजता आहे ना, 12 वाजता गेले ते.
हां, तर 12 वाजता गेले ते, अजून नाही आले. आता फोन आला होता मगाशी यायला आलेत म्हणून. आता बघूया कुठं आल्यात काय माहीत. आता वाजले 6:30 आणि आम्ही चहा वगैरे सगळा झाला आमचा. इकडं निवांत ड्युटी सुरू आहे आता, कारण की पप्पाने ड्युटी घेतल्या मुलांची, म्हणून हिला आराम मिळाला आहे, नाही तर आराम भेटतच नाही. तर बघूया, अरे आले बघा, तुम्हाला दाखवतो. बोलत होतो तेवढ्यात त्याने आले पण. तर गायज फायनली एंट्री झाली यांच्या दोघांची, मम्मी आणि अतुल आल्यात. ते जस्ट तुम्हाला सांगितलं तेवढ्यात आता आले. किती उशीर काय? हां, तर हे सकाळी दुपारी 12 वाजता गेल्याला ते एवढं 6:30 वाजवले त्यांनी यायला. टू व्हीलरवर गेलते, लांब गेलते, त्यामुळे वेळ झाला. हे आज झाला, आता ह्यांची ड्युटी संपली. सो गाईज, तर आता वाजल्यात करेक्ट 12 आणि बिग बॉस आत्ताच संपलं. आम्ही सगळे बिग बॉस बघत बसलेलो, बघून आलो. सो चला सर्वांना आता गुड नाईट म्हणायचं टायमिंग आलं आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करायचं टायमिंग आलं. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye, love you guys.